नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात अनेक ग्रह नक्षत्रांमध्ये बदल होणार आहे, ज्याचा परिणाम मीन राशीसह देश आणि जगातही दिसून येईल. या आठवड्यात नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान होळीचा सण साजरा केला जाईल. याशिवाय या आठवड्यात चौदा मार्च रोजी सूर्य मीन राशीत वक्री होईल आणि पंधरा मार्च रोजी बुध मीन राशीत वक्री होईल. यासोबतच सतरा तारखेला ते या राशीत अस्त करेल. याशिवाय सोळा मार्च रोजी पापग्रह राहू पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात अनेक मोठे राजयोग देखील तयार होत आहेत, जे मीन राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकतात. मार्चच्या या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर बुध आणि शुक्र नीचभांग लक्ष्मी नारायण योग निर्माण करतील. यासोबतच राहू शुक्र मीन आणि सूर्य मीन राशीत असतील, त्यामुळे चतुर्ग्रही योग तयार होत आहे. यासोबतच सूर्य बुध एकत्रितपणे बुद्ध्याधिक राजयोग निर्माण करत आहेत. शुक्र उच्च राशीत असल्याने मालव्य राजयोग निर्माण करत आहेत. शनी कुंभ राशीत असल्याने शश राजयोग निर्माण करत आहेत आणि मंगळ मिथुन राशीत असल्याने धनलक्ष्मी राजयोग निर्माण करत आहेत. मंडळी, मीन राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशी चक्रातील शेवटची रास म्हणजे बारावी रास. मीन राशीचा स्वामी ग्रह हा गुरु आहे. मीन राशीच्या व्यक्ती खूपच सामाजिक अर्थात सोशल असतात. स्वतःपेक्षा इतरांची काळजी घेण्याचा यांचा स्वभाव असतो. अतिशय हसऱ्या आणि आपल्याशा करणाऱ्या स्वभावामुळे या व्यक्ती सर्वांना आपलेसे करतात. जिथे लोकांचा विचार करणे बंद होते तिथपासून मीन राशीच्या व्यक्तींचा विचार करणे सुरू होते. जेव्हा संकटात इतर राशीच्या व्यक्ती हार मानतात, पण मीन राशीच्या व्यक्तींकडे प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा उपाय हा असतोच. इतरांनी याचा विचारही केला नसेल असे उपाय या व्यक्तींकडे असतात. कोणतीही कंटाळवाणी गोष्ट अधिक मजेशीर कशी करायची हे या व्यक्तींकडून शिकण्यासारखे आहे. तर अशा या मीन राशीचे नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशिफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. मीन राशीच्या लोकांसाठी एकीकडे हा आठवडा नवीन संधी आणि समृद्धी वाढवण्याचे संकेत घेऊन येईल, तर दुसरीकडे कामाच्या व्यापामुळे मानसिक थकवा जाणवेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल, परंतु तुमच्या वडिलांच्या स्वभावामुळे काही गोंधळ होऊ शकतो. अशा परिस्थितीत नम्र राहा आणि अनावश्यक वाद टाळा. कमी प्रयत्नात यश मिळण्याची चिन्हे आहेत. मित्रांच्या सहकार्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या काही जुन्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. तथापि तुमच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगा. भावनिक थंडपणा नातेसंबंध खराब करू शकतो, म्हणून रागावणे टाळा. आठवड्याच्या मध्यात कुटुंबात नवीन आनंद येईल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल आणि कुटुंबात शांती राहील. यावेळी अहंकार टाळावा, कारण त्याचा तुमच्या कामावर आणि मित्रांसोबतच्या संबंधांवर परिणाम होऊ शकतो.
आध्यात्मिक रस वाढेल, परंतु भावाच्या किंवा जवळच्या व्यक्तीच्या विचित्र वागण्याने मन दुःखी होऊ शकते. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करा. वादांपासून दूर राहा. अनावश्यक टिप्पण्या अजिबात करू नका. कठोर शब्द वापरणे टाळा, यामुळे नातेसंबंधावर परिणाम होऊ शकतो. या काळात तुमच्या समर्थकांची संख्या वाढेल, परंतु अविचारी निर्णय घेऊ नका. तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला भावनिक आधार मिळेल, ज्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. घर बांधणी किंवा सुधारणा कामातील मंद गतीमुळे काही निराशा होऊ शकते, परंतु धीर धरा. आठवड्याच्या शेवटी तुमचे खरे हितचिंतक विशिष्ट परिस्थितीत ओळखले जातील. आठवड्याच्या सुरुवातीला नियोजित कामांमध्ये अपेक्षित यश मिळवण्यासाठी नशिबावर अवलंबून राहण्याऐवजी तुम्हाला तुमच्या कृतींची विश्वासार्हता झटकून टाकावी लागेल. तुम्ही जितके जास्त कष्ट आणि प्रयत्न कराल तितके जास्त निकाल तुम्हाला मिळतील. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आळस सोडून इच्छित यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करा. नोकरी करणाऱ्यांनी त्यांचे काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा आणि सहकारी आणि वरिष्ठांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवावेत. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला सरकारी बाबींबाबत थोडे जास्त धावपळ करावी लागू शकते. व्यावसायिकांसाठी हे फलदायी ठरणार आहे. जरी मंदगतीने असले तरी नफ्याचा क्रम चालूच राहील. आठवड्याच्या मध्यात व्यावसायिक बाबींवर विशेष लक्ष देण्याची आवश्यकता असेल. तुम्ही नियम आणि कायद्यांचे उल्लंघन टाळावे. कोणत्याही कामात शॉर्टकट घेण्याचे टाळा, अन्यथा तुम्हाला आर्थिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमच्या प्रियकराच्या किंवा कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे तुमच्या प्रियकरासोबत गैरसमज होऊ शकतात. स्वतःच्या आरोग्याची आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर मागील गुंतवणुकीतून तुम्हाला पैसे मिळतील, परंतु खर्चावर लक्ष ठेवणे चांगले राहील. तुम्ही इलेक्ट्रॉनिक उपकरण खरेदी करण्याचा विचार करू शकता. कुटुंबात मालमत्तेचे वाद होण्याची शक्यता आहे. काही महिलांना घरी किंवा ऑफिसमध्ये उत्सवांवर खर्च करावा लागेल. विद्यार्थ्यांना परदेशी विद्यापीठात शिक्षण शुल्क देखील भरावे लागू शकते. या आठवड्यात कोणताही मोठा आजार होणार नाही. काही स्थानिक लोकांना डोळे, नाक किंवा कानावर किरकोळ संसर्ग दिसून येईल. तुम्हाला सांधेदुखीचा त्रास देखील होऊ शकतो आणि वृद्ध लोकांनी प्रवास करताना औषधे घेणे वगळू नये. वाहन चालवणाऱ्यांनी सर्व वाहतूक नियमांचे पालन केले पाहिजे. मद्यपान देखील टाळले पाहिजेत. मानसिक ताणतणावाच्या समस्या सोडवण्यासाठी योग किंवा ध्यान करा.